होय, वळवळ करणार. करा गाड्या उभ्या करा, सोडा गाड्या सोडा.
सुटला सुटला पालकमंत्री केसरी मैदानातला पहिला सेमी बोलतोय. सणा वाघापूरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला पहिला सेमी बोलतोय. पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी गाडी बोलतोय. दोघात लढत चढवली पड्याल नंद्या आणि आड्याल बकासूर. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय?
गावला बघा गावला.
बापू मंत्री महोदय आपल्याला निरोप देत आहेत, खालून गाड्या सोडू नका. बाकीचे OSD Jadhav साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहे, आपलं मनापासून स्वागत आहे बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं. आणि वडूजच्या मातीत ज्यांनी नायब तहसीलदार म्हणून काम पाहिलं त्या आदरणीय आमचे सहकारी मित्र आदरणीय साहेबांसोबत काम पाहतायत, त्यांचंही या ठिकाणी बैलगाडी शर्यतीच्या निमित्तानं स्वागत करतो. चला बाकीचे सगळे मैदान मोकळं करा.
ऐका ना चंदू सेठ, चंदू सेठ आपल्या इकडेच बघा, आपण थोडंसं पुढे जायचं.
बोला बोला.
त्या बकासूर शेजारी नाही, तिथं थोडेसे युवक वर्ग बऱ्याच कालवा करायला आलेत. थोडंसं डिपार्टमेंटला विनंती आहे, पुढे जायचंय म्हणून.
चला बाकीचे सगळे मैदान मोकळं करा.
मंगेश भाऊ, मंगेश भाऊ.
संयोजक आपण आता बाकीचे सगळे बाहेर काढा, आपण थोडस ऍक्टिव्ह व्हा. चला पटकन, आमच्या पोलीस मित्रांना माझी विनंती आहे, सगळे सगळे हे मैदानातले बाहेर काढा. चला.